बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये युती करायचं असं आमचं ठरलंय. युती व्हावी असं मला वाटतं. युतीबाबत पालकमंत्री एकटे निर्णय घेऊ शकत नाहीत, त्यासाठी पक्ष आहे. रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे यांनी बैठका घेऊन कार्यकर्त्यांचं म्हणणं बघावं. 2 दिवसात बैठक होऊन निर्णय कळेल, अशी माहिती पत्रकार परिषदेत खासदार नारायण राणे यांनी दिली आहे.
निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत, तर या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे. उद्या मीटिंग होतील, पदाधिकारी मीटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील. पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा. 80% जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो. सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल.
पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्गातली ज्या निवडणुका आहेत त्या स्वबळावरती लढवावं भाजपने.
पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे, पक्ष आहे.
तसं रवींद्र चव्हाणचं देखील या केलं सिंधुदुर्गात.
नाही, रवींद्र चव्हाण, नारायण राणे खासदार आहे. माझं मत असं यांनी व्हावं असं आहे माझं मत असं आहे, कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत. विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की हे असावी, कोणाला वाटतं म्हणून नाही, वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार, दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल, आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने. आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस, बैठक घेऊन विचारपूस करावी. लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे, खासदार आमदारांची काय इच्छा आहे ते जरा विचारावी. <clears throat>